मला असं वाटतं प्रेसच घ्यायला लावू ना साहेबांची. पुण्याला जाणार आहोत तर मग इकडेच करू. नाही, पुण्याला आम्ही काय करतो, ऐका, मला उलटा उलटा बोलतोय, मी म्हणतो पुण्याला प्रेसच घ्यायची, आमचं खाजगी आहे, कोणाला माहित नाही. किंवा वेळ आली तर पुण्याला न करता पिंपरी बॉर्डरवर घेतो. याला घेतली तर हिलटॉप, आपला टिपटॉपला मावळ नको, आपण ठरवूया दोन्ही शहराचं महानगरपालिकेच्या.
बैठक झाली आहे. काय सर्वांची मागणी आहे?
या दोन विषय घेऊन मी आज एक आलो. एक तर संघटनात्मक पण मोठ्या प्रमाणावरती आम्हाला फेरबदल पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा जिल्ह्यामध्ये पण देखील करणं अभिप्रेत आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यानच काळामध्ये ते करायचं होतं, पण नजीकच्या काळामध्ये संघटनात्मक पण काही मग शहर प्रमुखपासून, उपशहर प्रमुखपासून, जिल्हा प्रमुखपासून मी पुणा आणि जिल्ह्याचा म्हणतोय, या सर्वच एक आढावा या नजीकच्या काळामध्ये आम्हाला करायचा आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून आज पूर्वतयारी म्हणून मी आज या निमित्ताने आलो आहे. 27 तारखेला या विभागाचे संपर्क नेते आदरणीय संजय राऊतजी यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होऊन या सर्व गोष्टीचा निर्णय घेण्यात येईल. आगामी महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा नागपूर असेल, पुणा असेल, माफ करा, मुंबईमध्ये हे देण्यात आले. त्याच्यातली भूमिका 23 जानेवारीला पक्षप्रमुख हे ठरवणार आहेत. अर्थात आत्ता चर्चा करत असताना सर्व जे प्रमुख लोकांचं जे काय मनोगत आहे ते समजून घेतलेलं आहे आणि 27 तारखेला संपर्क नेत्यांबरोबर चर्चा करून त्यातला निर्णय जाहीर करण्याचं काम केलं जाईल. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आमचे विद्यमान नगरसेवक आहेत, स्वाभाविक आहे, सर्वांचीच अपेक्षा आहे की आपण आघाडी म्हणून लढायची, पण आघाडीमध्ये लढत असताना असा एक मतप्रवाह आहे की ज्यांच्याबरोबर आघाडी करायची त्यांच्यातलेच नेते भविष्यकाळामध्ये त्या पक्षामध्ये राहणार आहेत की नाही राहणार, हा एक संभ्रम पूर्ण पिंपरी चिंचवड आणि भोसरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून अशा सर्व परिस्थिती अनुसार योग्य रीतीने योग्य रीती माध्यमातून आपण निर्णय घ्यायला पाहिजे असं देखील एक मतप्रवाह आहे. या दोघांचा मतप्रवाह एकत्रित करून अजून काही प्रमुख जे पदाधिकारी आहेत, शहर प्रमुख असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, उपशहर प्रमुख आहेत आणि जे आगामी काळामध्ये प्रभागामध्ये नगरपालिकेमध्ये ज्यांनी निवडणुका लढले आहेत या सर्वांना विश्वासात घेऊन तो अंतिम निर्णय 27 तारखेला करण्याचा अभिप्रेत केलेला आहे.
सचिन भोसले आपल्या इथं दिसत नाहीये.
आणि आज आले नाही आहे त्यांना, म्हणजे एका दुसऱ्या आहेत, मला ते भेटणार आहे दुपारी. पण जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनाही विश्वासात घेऊन सर्व जिल्हा प्रमुख आहेत इकडे पुणे शहरामध्ये पण देखील निवडणुकीच्या अनुशासनाने आम्हाला काही निर्णय घ्यायचे आहेत का, आणि मग त्यात शहर प्रमुख कुठे बदल करायचा असेल तर शहर प्रमुख बदल करता येईल का, शहर प्रमुखाच्या व्यतिरिक्त नवीन एक कमिटी निवडणुकीच्या अनुशासनाने आपल्याला करायची आहे का, असं एकंदरीत नगरपालिका भागामध्ये, म्हणजे फक्त पिंपरी चिंचवड पुण्यामधलं बदल बोलत नाही मी, नगरपालिका असेल किंवा ज्या ज्या महानगरपालिका येत आहेत त्या त्यामध्ये करण्याचा अभिप्रेत आम्ही केलेला आहे. म्हणजे अगदी संजोग वाघेजी पण इकडे आहेत, तर मावळमध्ये पण तळेगाव आहेत, चाकण आहेत, लोणावळ्यामध्ये पण शहर प्रमुखांना पण देखील बदलण्याचा निर्णय आम्ही संघटनात्मक घेतलेला. पण एक गोष्ट नक्की आहे की सर्वांना विश्वासात घेऊन हे बदल करायचे, म्हणजे तडफडीने त्याला काढा त्याला ठेवा हे न करता सर्वांना विश्वासात घेऊन योग्य रीतीने योग्य निर्णय घेण्यात येईल.
आणि आपण संपर्क प्रमुख आहात म्हणून आपल्या संपर्कात ते आहेत, त्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्क क्षेत्राबाहेर असतात सचिन भोसले अनेकदा दिसलेले आहे.
ते मला माहीत नाही आहे, त्याच्यात मी बोलणार नाही, ते त्यांना ते कदाचित त्याचं उत्तर ते देऊ शकतील. पण एकंदरीत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पक्षामध्ये ही मरगळ आलेली आहे आणि ती मरगळ दूर करून भविष्यकाळामध्ये आपल्याला जायचं आणि त्याचा एक भाग म्हणून संपर्क नेते आल्यानंतर नजदीकच्या काळामध्ये पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील खेड, आळंदी, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये पण स्वतः येणार आहेत, जेणेकरून त्यांच्या नेतृत्वाखाली पण आगामी महानगरपालिकेमध्ये पण आम्ही सज्ज झालेलो आहोत. आणि नेमकी कुठच्या भूमिकेतून, मग स्वबळावर असेल तर स्वबळावर किंवा आघाडी म्हणून असेल आघाडी, पक्ष नेतृत्वाकडनं देखील तो सुतोवाच त्यावेळी नजीकच्या काळामध्ये केला जाईल. आणि मला असं वाटते पुढच्या महिन्यामध्येच ती आम्ही बैठक लावण्याचं काम आम्ही करणार आहोत. ही नामुष्की आहे आणि आज दुर्दैवाने म्हणावं लागेल की पहिले मंत्रिमंडळासाठी भांडण चाललं होतं. आपल्याला माहीत असेल की अधिवेशन सुरू झालं तरी देखील मंत्रिमंडळाची स्थापना होत नव्हती. मंत्रिमंडळाची स्थापना झाली तर शेवटपर्यंत खाते वाटप झालं नाही. खाते वाटप झालं तर पालकमंत्रीपद दिलं गेलं नाही आणि पालकमंत्रीपद दिल्यानंतर पण तुम्ही बघितलं असेल की पहिल्यांदा हा अनोखा प्रकार राज्यामध्ये, मी पण आज 20-25 वर्ष समाजकारणामध्ये काम करतोय, मी अनेक म्हणजे याच पुणे जिल्ह्याचं पण मी पालकमंत्री राहिलोय आणि दुर्दैवाने म्हणावं लागेल की सहपालकमंत्री ही नवीन संकल्पना ही काय न समजण्याच्या पलीकडे, यातूनच हे स्पष्ट होतं की मोठ्या प्रमाणावरती अंतर्गत नाराजगी आहे, ते थोपवण्यासाठीच अशी ही पदं निर्माण केले जातात. परंतु ज्यावेळी घटनात्मक बदलमध्ये बदल केला जातो, तुम्ही बघितलं असेल, मग मुख्यमंत्री असेल, आता उपमुख्यमंत्री 1, उपमुख्यमंत्री 2, आम्हाला अशी भीती आहे की नजदीकच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री 3 ही संकल्पना पुढे येते का, असा एक प्रश्न पण निर्माण या सर्व गोष्टींमध्ये पाहायला मिळतोय. आणि पालकमंत्री पद दिल्यानंतर स्थगित करण्याचा, मी तरी 20-25 वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये 25 वर्ष आमदार या नात्याने मी काम करतोय आणि मंत्रिमंडळामध्ये पण मी काम केलेलं आहे आणि बघताना एक आश्चर्यचकित करणार आहे की बस स्थगिती पण दिली जाते एका दिवसामध्ये. याचा अर्थच असा आहे की काही अलबेल नाही आहे आणि पालकमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, पालकमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही हे करू, म्हणजे एवढं काय दडलं आहे त्या पालकमंत्रीपद. हाही एक संशोधनाचा भाग आहे. म्हणजे मंत्री झाल्यानंतर पण पालकमंत्रीसाठी एवढी चुरस लागणं यातूनच एक संशयाचं वातावरण निर्माण होतो. म्हणजे याचा अर्थच असा आहे की हे पालकमंत्रीपद आपला राजकीय वर्चस्व थांबवण्यासाठी आहे, सांभाळण्यासाठी आहे की काय वेगळं अर्थकरण याच्यामध्ये, हाही एक संशोधनाचा भाग आहे.
एकनाथ पवारांनी तुमचा पक्ष सोडलेला आहे, परंतु पक्ष सोडताना विनायक राऊत, सुषमा अंधारे, बबन थोरात हे दलाल आहेत असं म्हटलं.
की दुर्दैव आहे की कालपर्यंत जे पक्षाकडनं उमेदवारी मिळावी म्हणून घेऊन आमच्याकडे येत होते, बघत होते, असे नेत्यांबद्दल टीका करणं हे मला वाटते अयोग्य आहे. आणि त्यांना कोणी थांबवलं होतं का? नक्कीच ते मला येऊन भेटले त्यावेळी त्यांनी ही चर्चा काय माझ्याकडे केली नाही. पण अशा नेत्यांवरती आरोप करून नेमकं त्यांना काय साध्य करायचं आहे? जोपर्यंत नेते तुमच्याबरोबर होते, तुम्हाला उमेदवारी दिली पक्षाने, एकतर अवघ्या 4-6 महिन्यामध्ये तुम्ही आल्यानंतर पण एवढा मोठा निर्णय घेऊन तुम्हाला ती उमेदवारी दिल्यानंतर असं संकुचित मनाने कुठच्या व्यक्ती आणि नेत्यांवरती विरोध करून नेमकं त्यांना काय साधायचं हे मला माहीत नाही. आणि मला वाटत नाही की आम्ही अशा गोष्टीला काय जास्त महत्त्व देतो. त्यांना हे जर सगळं एवढं माहीत होतं, हे होतं, तर पण पक्ष नेतृत्वाला त्यावेळी का नाही सांगायला पाहिजे? आता निवडणूकमध्ये पराभव झाल्यानंतर हे सर्व जे उभाडे काढणं आणि हे अशा प्रकारे बोलणं हे मला वाटते संयुक्त नाही आहे. ते माझे चांगले सहकारी आहेत असतील पण राजकीय जीवनामध्ये अशा प्रकारे कोणावरती आरोप, टीका आरोप करणं हे काय उचित नाही.
एकूण
मोरेश्वर बोंडवे तुमच्या पक्षात आहेत की नाही?
सॉरी,
मोरेश्वर बोर्ड
मोरेश्वर बोंडवे तुमच्या पक्षात आहेत की नाही? कारण त्यांनी थेट स्पर्धा भर
ते त्यांनाच विचारायला पाहिजे का ते आले त्याच्यानंतर मलाच भेटले नाही तर तुम्हाला तर काय करणार. कसं आहे की अनेक वेळा पक्षामध्ये जे लोक येत असतात काही राजकीय गोष्टी ठेवून करतात. माझ्या बाजूला पण आज संजोग वाघेरेजी पण आले, त्यांनी पण एक वेगळ्या पक्षामधून इकडे आपल्याकडे आल्यानंतर मग काही लोक निष्ठेने काम करत असतात, त्याच्यातले एक ते आहेत. तर काय काय वेळी अशी लोक प्रसंग येत असतो काय काय वेळी, आणि हे आमच्याकडे तर लागू आहे अशातला भाग नाही. तुम्ही बघताय आता काही ठिकाणी जे इन्कमिंग होतं आता आउटगोईंग वाढलेलं आहे. काही लोक ह्याच्या त्याच्याकडे जाऊन बैठका घेतात. आता काही तर चॉईस म्हणजे काहींचं मला जर असं माहीत पडलं की काहींची मिटिंगा झाल्या पण त्यांना नेतृत्वच घ्यायला तयार नाही, तर काहींना लगेच आमदार व्हायचं डायरेक्ट म्हणून थांबलेले आहेत. अशी काही लोक आहेत, असं नाही का नाही.
एकूण राज्याच्या स्थितीवर पाहिलं तर ज्या पद्धतीनं भाजप इतर पक्षांना डॉमिनेट करत आहे, त्यांचं एकटं जाण्याचा प्रयत्न आहे असं तुम्हाला वाटतं एकूण?
आणि आम्ही अनुभवानेच बोलतोय ना, म्हणजे आम्ही ज्यावेळी जी खदगद आमच्या मनामध्ये होती, आम्ही ज्या वेदना ज्या बोलत होते, लोकांना असं वाटतं आमचा काहीतरी स्वार्थ आहे. आमचा स्वार्थ नाही. स्वतः म्हणजे खुद्द माननीय त्यावेळीचे मुख्यमंत्री आणि त्यावेळीचे मंत्री पण एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर व्यासपीठावर तर त्यांना सांगावं लागलं की बाबा मला राजीनामा द्यावा लागेल, माझा राजीनामा मंजूर करा. हे का आला? म्हणजे माणूस एका दिवसामध्ये या निर्णयाला येत नाही. आणि हे जे खच्चीकरण करण्याचं काम प्रत्येक राजकीय पक्षामध्ये, म्हणजे मग ज्यावेळी मला आठवतं की आघाडीमध्ये मी काम करत असताना NCPमध्ये काँग्रेस होता, काँग्रेस पण तो करायचा. पण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला स्वइच्छेचा नारा किंबहुना स्वबळावरती सत्ता आणण्याचा जो त्यांचा टार्गेट आहे तो साध्य करण्याचं काम ते करणार, ते काही लपून राहिलेलं नाही आहे. त्यांचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा राष्ट्रीय अध्यक्ष पण सत्ता आल्यानंतर पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढची निवडणुकीला आता आपण तयारीला लागलं पाहिजे. याचा अर्थच असा आहे की त्यांना जे जे पक्ष वाढणार आहेत त्यांना डॉमिनेट करायचं आणि जे आज त्यांच्याबरोबर असलेले जे पक्ष आहेत तेच त्यांना विरोधक म्हणून वाटत आहेत, म्हणून कदाचित हा संकुचित विचार करून ते करताना पाहायला मिळतं. आणि म्हणून जसं विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं किंवा इतरांनी सांगितलं की अजून काही बंडखोरी करण्यासाठी उपयुक्त करण्याचं काम करण्याची भूमिका पण जर घेतली तर काही नवल वाटायला नको.